Anjana Deore Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. ही कंटरली आहे, कंटरली कारल्यासारखीच असते बघा, छान कंटरली आहे आणि पावसातच मिळते. आता पावसाचे दिवस आहेत ना, पावसातच मिळते. हे असे आता बारीक कापायचे आणि मध्ये बी निघाली तर काढून टाकायचे. त्यासाठी हे दोन कांदे आणि हे टमाटे आता मी चिरेल आणि जेव्हा फोडणी टाकेल ना मसाला काय टाकायचं दाखवते. आता दोन पळ्या तेल टाकायचं. याच्यात आलं आणि लसूण हे टाकायचं. जाडं मोठं करायचं, बारीक नाही करायचं. टमाटा घेतला बघा, एवढा गरम मसाला, जास्त नाही टाकायचा. अर्धा चमचा धना मसाला, धना पावडर आणि हा कोकणी मसाला. हा कणी मसाला. आता हे कंटरले टाकायचे याच्यात. एवढं जवळ नको धरू. मसाले टाकून झाले. आता चवीनुसार मीठ. आता भाजी टाकून झाली. आता झाकण ठेवायचं आणि याच्यावर पाणी ठेवायचं, म्हणजे खालच्या वाफेने भाजी शिजेल. पंचवीस मिनिटं लागतील. झाकण काढायचं आणि बघायचं, अशी वाफवली बघा छान. अजून पाच मिनिटं ठेवायला लागेल.
अशी सुकी भाजी असते बघा, ही कारल्यासारखीच लागते. आता याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. छोटं हां बघा, मी कंटरलीची भाजी केली, कशी केली ती तुम्हाला दाखवली. याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.